amravati शहरातील पी आर पोटे पाटील एज्युकेशन ग्रुप वतीने विद्यार्थ्यांच्या कौशल्य, बुद्धिमत्ता, सर्वांगीण विकासाला वाव मिळावा तसेच नवीन देश विदेशातील प्रगत तंत्रज्ञान अभ्यासाला याकरिता संपूर्ण माहिती मिळावी तून सातत्याने निःशुल्क विदेश दौरा मलेशिया, दुबई दुबई सिंगापूर, जापान येथे आयोजित करीत असतात. याच ग्रुपच्या वतीने विद्या विमानांचा प्रवास, पंचतारांकित हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी मोफत करण्यात येत आहे.
आमच्या संस्थेच्या वतीने माननीय अध्यक्ष प्रवीणभाऊ पोटे, माननीय उपाध्यक्ष श्रेयसदादा यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या महाविद्यालयाची जी वाटचाल सध्या सुरू आहे ती अतिशय वाखाणनीय आहे. आमच्या या कॅम्पसमध्ये engineering college, pharmacy college, medical college तसेच इतरही महाविद्यालय असे जवळजवळ पंधरा महाविद्यालयांचा एकत्र असा हा इन्स्टिट्यूशनचा संचय या ठिकाणी आम्ही काम करतोय. माननीय अध्यक्ष प्रवीण भाऊच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही दरवर्षी amravati विद्यापीठ असो की आमच्या ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट असो, यामधून जे विद्यार्थी मेरिटमध्ये येतात त्या सर्व मुलांना विदेश तसेच डोमेस्टिक टूर अशा दोन प्रकारचे टूर आम्ही आयोजित करतोय. डोमेस्टिक टूर आणि विदेश टूर याच्यातला अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व जे दौरे आहेत, अभ्यास दौरे आहेत, हे सर्व संस्थेच्या वतीने स्पॉन्सर करण्यात आलेले आहेत. यावर्षीचा विदेश दौरा जो आहे, ज्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत, हा विदेश दौरा दुबई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये बिट्स पिलानी तसेच युनिव्हर्सिटी ऑफ बकिंगहॅम तसेच तेथील विविध उद्योग या सर्व ठिकाणी विद्यार्थी आणि आमची फॅकल्टीज त्या ठिकाणी भेटी देणार आहेत. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की विद्यार्थ्यांना फक्त चार भिंतीच्या आतमध्ये सिलेबस शिकवून भागणार नाही आहे, तर त्यांना विदेशासारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्यातील विविध संस्थांच्या माध्यमातून चांगले अभ्यासक्रम, चांगला उपक्रम, चांगले स्टार्टअप्स या सगळ्यांचा अभ्यास त्यांनी करावा ह्या यामागचा हेतू आहे. आणि यामध्ये यावर्षी आम्ही एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांची विदेश दौऱ्यासाठी निवड केलेली आहे. त्यामध्ये पहिला दौरा हा सत्याऐंशी विद्यार्थ्यांना घेऊन दुबई या ठिकाणी जात आहे.
टप्प्याटप्प्याने विद्यार्थ्यांच्या बॅचेस या अभ्यास दौऱ्याकरिता दौऱ्याकरिता दुबई येथे जाणार असून सत्याऐंशी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी बॅचचे आता सहा जुलैला प्रस्थान होणार आहे. यावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण माहिती पदाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केली.